भेटल्या सबस्क्रायबर आहे माझ्या ह्या. माझ्या सर्व गोड मैत्रिणींचं, ताई, दादा, वहिनी, आजी, आजोबा, काका, मावशी आणि आपल्या चिल्लरवाडीचं खूप खूप स्वागत आहे. शुभ संध्याकाळ सर्वांना. आज तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी गेला असेल अशीच अपेक्षा करते. काय झालं शिव? काय काय झालं? चला, आजारांनी पण खूप कंटाळा आणला, वैताग आला आता या आजारांचा पण. शिवला परत आहे ना इन्फेक्शन झालं काहीतरी, त्याला लूज मोशन होतंय सकाळपासून, त्याच्यामुळे मी ना शूटच नाही केलं. खरं करायचं नव्हतं म्हटलं, पण चला. वीरा पण गेलेली सकाळपासून मळ्यामध्ये, ती म्हणजे दुपारी गेली, एकला गेली, आता संध्याकाळचे सात वाजले. आम्हाला पण जायचंय मळ्यामध्ये. कपडे काढायचे अजून दोरीवर, कपडे तसेच आहे ना. पावसाचं असं वातावरण, घाणेरडं वातावरण झालंय ना, सगळेच जण आजारी, मोठे पण लहान पण आजारी होत आहेत सगळे. वाळवण्याचे खूप सारे पदार्थ राहिले, खूप काही गोष्टी करायच्या राहिल्या अजून, लोणचं वगैरे सगळं. चला म्हटलं तुमच्याशी गप्पा मारूया, सवय झाली ना रोजची, त्याच्यामुळे. तर आम्ही मळ्यात चाललोय. चला, मला दूध घ्यायचंय. मी केव्हाच दूध अर्ध्या तासापासून दूध गरम करून ठेवलं, थंड झालं, आता परत करा गरम करावं लागेल. चहा नाही घेत मी, मला चहा म्हणजे आवडतच नाही. दूध घेणार आहे आता थोडंसं. शिव काय रे? शिवला पण खूप घरात विरान आहे ना, एकटे एकटे वाटतंय. तर आमचे फॅमिली मेंबर त्यांच्याशी तुमची ओळख झालेलीच आहे, पण माझे मिस्टर अजून आमच्या घरात कोण कोण आहे ना ते सांगायचं राहून गेलं होतं. म्हटलं चला आज तुमच्याशी थोड्याशा गप्पाही मारूया. तर माझे मिस्टर धरून तिघं जण आहे, मला दोन नंदा आणि माझे मिस्टर आहे, तिघच जण आहे, म्हणजे एक भाऊ दोन बहिणी असं आहे. मिस्टर आम्ही सगळ्यात लहान आहे. तर काल सोमूचा बड्डे होता, त्या दोन नंबरच्या ताई आहे ना रुपाताई, त्यांच्या त्यांची मुलगी ती आणि दीपाताई, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. जास्त काही बोलणं वगैरे नाही झालेलं अजून, आता हळूहळू होईल. तर ते आलेले आता, त्यांच्या मुलींना सुट्ट्या आहेत ना, मग आलेले आहेत. तर वीरा सकाळपासून गेलेली, मस्त छान एन्जॉय करते तिकडे, पावसात वगैरे मस्त भिजली, आजारी झाले पण तरी पण पोरं काय राहत नाही, आपण असंच करायचो अर्थात लहानपणी. तर शिवला घेऊन जायचंय, म्हटलं चला थोडा वेळ जाऊया. कोण आहे रे शिव? मी आता ना थोडंसं दूध घेते मस्त छान गरम गरम. कपडे पण मध्ये टाकायचे, संध्याकाळचे कपडे बाहेर ठेवून आता ओले आहे पण मी फॅन खाली टाकणार आहे. असं म्हणतात की राहू वगैरे असतो ना, त्याच्यामुळे आपल्याला निगेटिव्ह एनर्जी, थोडक्यात निगेटिव्ह एनर्जी कपड्यांवर वगैरे ना आपल्या हे करत होते, अट्रॅक्ट होते पटकन. त्यामुळे तुम्ही पण संध्याकाळचे कपडे बाहेर नका ठेवत जाऊ सुकायला. लहान मुलांचे वगैरे कपडे असतात ना, मुलं मग आजारी पडतात, आजार पण येते घरामध्ये. म्हणजे मला अनुभव आला म्हणून मी तुम्हाला सांगते. मी ते जेव्हापासून फॉलो करतो तेव्हापासून बऱ्याचशा गोष्टी म्हणजे कमी झाल्या आहे सत्तर ऐंशी टक्के. म्हणून म्हणते का करा फॉलो. चला, आवडलं तर की फॉलो करा. असं मी जळ बळजबरी नाही करणार तुम्हाला की कराच तुम्ही फॉलो, तुम्हाला योग्य वाटलं तर करा. अर्थात कुणाला योग्य वाटलं तरच फॉलो करतो आपण, योग्य वाटलं तर करा. चला, केलं का वजन? किती कमी? आता आहे ना शिवला हॉस्पिटलला घेऊन आली आहे. आता आठ वाजले, आठ आठ सव्वा आठ झाले. तर इथे मला ना दिदींच्या भेटल्या, सबस्क्रायबर आहे माझ्या ह्या. हाय करा ग. तर त्यांना पण खूप हाऊस आहे असं. दादूमुळे दिसत नाही त्या. उद्या दिसतात तुम्ही व्हिडिओमध्ये. चला आपल्या युट्यूब फॅमिलीचा भाग आहे आता ह्या आपण तिघी जणी. दादा नको, चल इकडे चला. पला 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 पला.
त्याला फुगे द्या ना.
बोला आणि
चला. त्याला फुगे द्या ना.
इकडे आ आ आ कसा हसतो तू कसा हसतो?
ते बघ आपलं काय. ए मामा, फुगा दे ना त्याच्याकडं. ए.
आ आ दे इकडे परी.
त्या स्टोर रूम मध्ये का?
मीरा.
लाईट कधी गेली आपल्याकडे इकडं?
काय माहिती, इतक्यात गेली लाईट.
दे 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 दे, घे घे घे.
हा.
आ.
फेका फेका फेका.
दे माझ्याकडे दे.
असं.
ओ.
दे.
हा हा, दे दे आता द्यायचा. काय ते त्यात कट टाकू थोडं?
एकदम, हा एकदम थोडी टाका.
दोन वाजे दुकान बिकान इकडे करायचं. हा, चला चला.
चला जेवायला. लाईट गेली आमच्याकडे.
हं, चला.
पोरी मस्त एन्जॉय करताय. लाईट लाईट गेली तर. इथे ना मी बाबांना वाढून देते जेवायला. साडेनऊ झालेले होते ना, त्यांचा टाईम असतो जेवणाचा. मग लाईट तर नव्हतीच आलेली, म्हटलं जाऊ दे त्यांना तरी जेवायला देते. पोरी मस्त एन्जॉय करताय, नाचताय. आम्ही अंधारात.
केव्हाची लाईट गेली आमच्याकडे, लाईटच नाही. काय प्रॉब्लेम काय माहिती, पाऊस नाही काहीच नाही.
सगळीकडे कॅन्डल लावले.
का ग परी? ए काय परी झालं सोम, सगळे कॅन्डल लावून द्यायचे.
माझ्या पावसात तेव्हा लाईटच गेली नाही.
हवा पण नाही, काहीच नाही, काय एकदम शांत वातावरण, तर लाईट नाही आमच्याकडे.
उजाड बाई काय बरं आता.
सबस्क्राईब करा माझ्या भावाच्या चॅनलला. एवढा मुळमुळ आवाज.
तापलं का ग दूध? तेल टाकलं का?
कोणती भाजी आज? नाही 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 तू बनवते.
नाही ते नाही ते इकडं आली बेकरी लावेल
का?
नाही, माझा अवतार कसा आहे?
इकडं आहे का तिकडं लावेल.
उलट.
गाडून तुला ते चहा खायला निघा नाही पण ते
का बरं, काय झालं?
काय आता बसली असेल या कोणी त्याच्यात.
ते स्टूल मध्ये स्टूल कोणी घालून तुले काय नाही निघा नाही पण ते मध्ये स्टूल रे.
या पोरीने
बसतो ना दोघी जण बसतो ना आम्ही.
बाबांनी मला पाण्यात फेकलं.
कोणी?
बाबाने.
हा जाऊ दे मग, काय होतं त्याला.
लवकर आवर. तो वाघ्या जेवायला येईल तर तो वाघ्या दोन तीन जणींना गाडीवर घेईल.
इकडे आलेलं आहे का
हा पा ते देऊ.
बाबा? कुठे गेले? कुठे कुठे आईस्क्रीम आणायला गेले ना? काय आणायला गेले? शिवला लाडून आईस्क्रीम ना?
शुभ्रा दादी, शुभ्रा दीदी आणि
हो, वीराचे पूर्ण केस ओले बघा. वीरा
आधी केस सुकल्या, केस सुकले.
सुकले, थकली ना बाबू? थकली माझी बाळ, खूप थकलं. वीरा थकली ना माझी? थंडी वाजली माझ्या वीराला, खूप कटाळा. स्टॉल देऊ का तुला दादाचा? देऊ बाळा. आम्ही आलोय मळ्यातून आता जेवण करून छान छान. हो ना शिव? ए शिव, बाबा कुठे गेले? आईस्क्रीम आणायला गेले ना? तर विराज बाबा आता आईस्क्रीम आणायला गेले.
चॉकोबार आणायला चॉकोबार.
पोरी आमची घरी वाट बघताय, कॉल करताय घरी, त्या जाऊन थांबल्यात. आईस्क्रीम आणि शिवसाठी लाडू घ्यायचे होते. एक दोन ठिकाणी बघितले पण भेटलेच नाही आम्हाला. लाडू घेतले? चला घरी जायचे आता.
तिथूनच इथे.
शिवला नाही आईस्क्रीम दिली ना शिव? आमचा कपड्यांचा पसारा तसाच आहे, मागे ओले कपडे होते ना फॅन खाली टाकलेले, त्याच्यामुळे कपड्यांचा आमचा पसारा आहे. वीरू छान आहे का ग आईस्क्रीम? आईस्क्रीम लवर आहे वीरा. वीराला कधी पण आईस्क्रीम द्या, खाऊ शकते का कधी तू? हॅलो बाळा. रुसली ती, परीने आली त्याच्यामुळं. रुसूबाई आहे. चांगले ना बापा? नाही आहे हो की नाही? <laughs> हा मी पण खाते. चला वीरा, तू नाही बोलवला आईस्क्रीम खायला सगळ्यांना? का ग ननू? ननू थकली आज खूप. फॅमिली पॅक आणला होता आम्ही. तुम्ही पण या आईस्क्रीम खायला. चला, थंड थंड मस्त. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल ना व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री.